काय मित्रांनो, गणिताचा पेपर बघून घाम फुटतोय? मग आता काळजी सोडा, कारण तुमची मराठी लेक्चरवाली आली आहे सरावसंच अठ्ठावीसमधील कठीण गणितं चुटकीसरशी सोडवायला. चला सुरू करूया. बघा, प्रश्न पहिला काय विचारलाय, पुढील प्रत्येक उदाहरणात पहिल्या संख्येचे दुसऱ्या संख्येशी असलेले प्रमाण काढा. गुणोत्तर म्हणजेच काय तर भागाकार. पहिली संख्या चोवीस आहे आणि दुसरी छप्पन आहे, म्हणून आता आपण काय करायचं रे, चोवीस भागिले छप्पन्न. बघा रे, आता ह्या दोन्हीही संख्यांना एकाच संख्येनं भागायला हवं. आता ह्या दोन्ही संख्या कोणत्या संख्येच्या पाड्यात येतात बघा रे, तर एकक स्थानी आहे चार आणि इथे आहे सहा. चला आपल्याला कसोटी सोपी पडेल. आता बघा रे की ह्या दोन्हीही संख्या ह्या आठच्या पाड्यात येतात, म्हणून आठने ह्या संख्येला काय करूया, भाग लावूया. बघा रे, आठनं मी जर भागलं तर काय येणार आहे, आठ त्रिक चोवीस आणि आठी साती छप्पन्न. बघा रे, त्या संख्या काय आल्या, तीन छेद सात. काय आलं ते उत्तर तीन छेद सात. म्हणून ह्या प्रश्नाचं जे काही गुणोत्तर आहे ते किती असणार आहे रे, तीनास सात. आणि तीनास सात आपण कसं लिहितो रे, तीन दोन डॉट आणि सात. लक्षात आलं का विद्यार्थी मित्रांनो, समजलं? किती सोपं आहे. दोन संख्यांचे गुणोत्तर काढायचं असल्यास त्या दोघांचा भागाकार करायचा आणि त्या दोन्हीही संख्या कोणत्या संख्येच्या पाड्यामध्ये येतात हे बघायचं आणि भाग लावायचा. लक्षात आलं का? त्यानंतर ना आता दुसरं उदाहरण. आता बघा रे, आपल्याला काय विचारले, त्रेसष्टचे एकोण एकोणपन्नासशी प्रमाण. म्हणून इथं मी काय घेतलं रे, वरती घेतला अंशामध्ये त्रेसष्ट आणि खाली छेदामध्ये घेतला एकोणपन्नास. आता बघा रे, त्रेसष्ट आणि एकोणपन्नास हे कोणत्या पाड्यात आहेत, तर ह्या संख्या सातच्या पाड्यात आहेत. बघा रे, मग मी जर ह्यांना सातनं भाग लावला तर काय येणार आहे बघा रे, सात नव्वे त्रेसष्ट आणि साती साती एकोणपन्नास. म्हणून इथे उत्तर काय आलं रे, उत्तर आलं नऊ छेद सात. आणि हे आपण कसं लिहिणार आहे बघा रे, नवास सात, नवास सात. हे ह्या प्रश्नाचं काय आहे रे, उत्तर आहे. हे काय आहे ह्या प्रश्नाचं उत्तर. लक्षात आलं का विद्यार्थी मित्रांनो? चला आता आपल्याला काय करायचंय, बावन्नचे पासष्टी असणारं प्रमाण शोधायचं आहे. मग मी काय करते बघा रे, बावन्न भागिले पासष्ट, बावन्न भागिले पासष्ट. आता बावन्न आणि पासष्टला कोणत्या संख्येने भाग जातो तर तेराने. बघा रे, म्हणजेच काय येणार आहे, तेरा चोक बावन्न. काय येणार आहे, तेरा चोक बावन्न आणि तेरी पाची पासष्ट, तेरा पंचे पासष्ट. म्हणजेच इथं काय येणार आहे बघा रे उत्तर, चारास पाच. आणि हे आपण कसं लिहिणार आहे रे, चारास पाच. काय येणार आहे, चारास पाच. हे काय झालं, ह्या बावन्नचे पासष्ट पासष्ट ह्या संख्येशी असलेलं प्रमाण. लक्षात आलं का विद्यार्थी मित्रांनो? आता उदाहरण चौथं काय दिले बघा, चौऱ्याऐंशी आणि साठ. म्हणजे चौऱ्याऐंशीचे साठशी असलेले प्रमाण आपल्याला काढायचं आहे. मग चला पुन्हा काय करायचं आहे बघा रे, चौऱ्याऐंशी भागिले साठ. आता ह्या दोन्ही संख्या कोणत्या अंकाच्या पाड्यात येतात? तर ते येतात बाराच्या. चला बाराने भाग भाग लावूया. तर काय येणार आहे बघा रे, बारा सत्ते चौऱ्याऐंशी आणि बारा पंचे साठ, म्हणजेच काय येणार आहे इथं उत्तर सात छेद पाच. आणि ते आपण काय लिहिणार आहे उत्तर सातास पाच. काय येणार आहे ते उत्तर सातास पाच. म्हणजे चौऱ्याऐंशी ह्या संख्येचे साठशे असलेले प्रमाण किती आहे रे? सातास पाच. आता पुढील उदाहरण काय दिले बघा रे, पस्तीस भागिले पासष्ट, पस्तीसचे पासष्टशी असलेले प्रमाण. आता ह्या दोन्हीही संख्या कोणत्या पाड्यात येतात रे? तर ते येतात पाचच्या. चला मग पाचने भाग लावूया बघा रे, पाचा सत्ती पस्तीस आणि तेरा पंचे पासष्ट, म्हणजेच काय साता पाचा पस्तीस आणि तेरा पंचे पासष्ट, म्हणजेच इथं उत्तर काय येणार आहे रे? इथे येणार आहे उत्तर सात छेद तेरा. काय येणार आहे? सात छेद तेरा. बघा म्हणून इथे उत्तरामध्ये काय येणार आहे? सातास तेरा. काय येणार आहे? सातास तेरा. पस्तीस ह्या संख्येचे पासष्ट ह्या संख्येशी असलेले जे प्रमाण आहे ते काय आहे रे? सातास तेरा. आता जो काही पुढील उदाहरण आहे ते काय आहे रे? एकशे एकवीस आणि दुसरी संख्या आहे नव्याण्णव. एकशे एकवीसचे नव्याण्णवशी असलेले प्रमाण बघूया. चला बघा रे, एकशे एकवीस भागिले नव्याण्णव. आता बघा रे, एकशे एकवीस आणि नव्याण्णव हे कोणाच्या पाड्यात येतात? तर ते येतात अकराच्या. बघा रे, अकराने मी जर ह्याला भाग लावला, काय होला, अकराने मी ह्याला भाग लावला तर अकरा नव्वे नव्याण्णव आणि अकराचा वर्ग म्हणजेच काय अकरा गुणिले अकरा हा काय येतो रे एकशे एकवीस. म्हणून इथं काय आलं रे अकरा. काय आलं इथं अकरा. अकराने भाग लावला तर काय येणार आहे अकरा गुणिले अकरा, हे उत्तर काय येतं रे एकशे एकवीस. म्हणून इथे काय येणार आहे अकरा छेद नऊ. काय येणार आहे अकरा छेद नऊ. आणि हे आपण प्रमाण कसं लिहिणार आहे बघा रे अकरास नऊ. काय अकरास नऊ. लक्षात आलं का? म्हणजे एकशे एकवीस ह्या संख्येचे नव्याण्णवशी असलेले प्रमाण काय आहे रे अकरास नऊ. बघा विद्यार्थी मित्रांनो, जो काही दुसरा प्रश्न आहे तो काय विचारलाय, पहिल्या राशीचे दुसऱ्या राशीशी असलेले गुणोत्तर काढा. प्रश्न पहिला काय दिलाय बघा, पंचवीस मणी आणि चाळीस मणी, म्हणजे पंचवीस मण्याचे चाळीस मण्याशी असलेले गुणोत्तर. म्हणजेच मी काय करणार आहे बघा, पंचवीस मण्याची मण्याचे चाळीस मण्याशी असलेले गुणोत्तर, ह्या दोन संख्यांचं आपल्याला काय करायचं आहे गुणोत्तर. म्हणून मी काय केलं रे बघा रे, पंचवीस भागिले चाळीस. आता ह्या दोन्हीही संख्या कोणत्या अंकाच्या पाड्यात येतात रे, तर ते येतात पाचच्या. चला भाग लावूया. बघा रे काय येतं ते पाचा पाचा पंचवीस आणि पंचे आठ चाळीस, म्हणजेच इथं काय येणार आहे बघा पाच छेद आठ. आणि उत्तर काय येणार आहे पाचास आठ. काय येणार आहे? पाचास आठ. म्हणजे पंचवीस मण्यांचे चाळीस मण्यांशी असलेले गुणोत्तर काय येणार आहे? पाचास आठ. लक्षात आलं का विद्यार्थी मित्रांनो? गुणोत्तर म्हणजेच काय रे? भागाकार. दोन संख्या ह्या कोणत्या संख्येच्या पाढ्यात येतात तेवढं बघून फक्त काय करायचं आहे? भाग लावायचं आहे. लक्षात आलं का? दोन्हीही संख्या ह्या एकाच पाढ्यात आल्या पाहिजेत किंवा एकाच संख्येनं त्या संख्येला भाग गेला पाहिजेत. लक्षात आलं का? चला उदाहरण दुसरं काय दिले रे? उदाहरण दुसरं आहे चाळीस रुपये आणि एकशे वीस रुपये. म्हणजे चाळीस रुपयांचे एकशे वीस रुपयांशी असलेले गुणोत्तर काढायचं आहे. तर बघा रे, चाळीस एकशे वीस म्हणजेच काय आता बघा रे, चाळीस भागिले एकशे वीस काय येणार आहे? चाळीस भागिले एकशे वीस. पहिल्यांदा काय करते, ह्या शून्याला हा शून्य गेला, ह्या शून्याला हा शून्य गेला. आता सोपं पडेल. काय येणार आहे रे भागाकार? चार एक्के चार आणि चार त्रिक बारा. काय येणार आहे? चार एक्के चार, चार त्रिक बारा. मग आता उत्तर काय आलं रे? एक छेद तीन. आणि म्हणूनच चाळीस ह्या रुपयांचं एकशे वीसशे असलेले गुणोत्तर काय येतं रे? एकास तीन. काय येतं रे? एकास तीन. आहे का नाही सोपं? बघा विद्यार्थी मित्रांनो. त्यानंतर ना तिसरं उदाहरण. आता बघा, पंधरा मिनिटे आणि एक तास, गुणोत्तर आणि प्रमाण हा धडा शिकवताना मी तुम्हाला काय सांगितलं, जर त्यांनी जे काही मिनिट आणि तासाचं हे पहिल्यांदा आपल्याला काय करायला हवं, हे जे काही मिनिटाचं रूपांतर हे आपल्याला कशामध्ये करायला हवं रे? तासाशी करायला हवं. त्याचे एकक जे काही गणितामध्ये दिलेले एकक आहे ते पहिल्यांदा काय करायचं, एक करायचं. लक्षात आलं का? बघा रे, आता एक तास म्हणजे काय रे? साठ मिनिटं. काय आहे? एक तास बरोबर साठ मिनिटे. किती? साठ मिनिटे. आता एक तास म्हणजेच काय रे? साठ मिनिटे. तर आता पंधरा मिनिटाचे साठ मिनिटाशी असलेले गुणोत्तर काढूया. म्हणजेच काय इथं येणार आहे? पंधरा भागिले साठ. काय येणार आहे? पंधरा भागिले साठ. आता ह्या दोन्हीही संख्या पंधराच्या पाड्यात आहेत. चला पंधराने भागूया. पंधरा एके पंधरा आणि पंधरा चौक साठ. म्हणजेच हे उत्तर काय आलं रे? एक छेद चार. काय आलं? एक छेद चार. म्हणून पंधरा मिनिटाचं साठ मिनिटाशी असणारं गुणोत्तर काय येणार आहे? एकास चार. काय येणार आहे? एकास चार. लक्षात आलं का विद्यार्थी मित्रांनो? आता सोबत पुढील गणित कुठलं आहे रे? तीस लिटर आणि चोवीस लिटर. चला सोडूया. तीस भागिले चोवीस. आता बघा रे, तीस आणि चोवीस हे कुणाच्या पाड्यात येतात? तर ते येतात सहाच्या. मग चला सहाने भाग लावूया. बघा रे, सहा पंचे तीस आणि सहा चोक चोवीस. म्हणजेच इथं उत्तर काय आलं रे? इथं उत्तर आलं पाच छेद चार. म्हणजे तीस लिटरचे चोवीस लिटरचे असलेले गुणोत्तर काय येणार आहे?
पाचास चार. काय येणार आहे? पाचास चार. लक्षात आलं का विद्यार्थी मित्रांनो? आता पुढील जे काही पाचवं उदाहरण आहे ते काय आहे रे? नव्याण्णव किलोग्रॅम आणि चव्वेचाळीस हजार ग्रॅम. आता बघा रे, पुन्हा आपल्याला काय केलं आहे, जसं तिसऱ्या गणितामध्ये होतं मिनिट आणि तास दिलं होतं, तसंच इथं काय दिलं आहे? किलोग्रॅम आणि ग्रॅम. प्रथम हे जे काही चव्वेचाळीस हजार ग्रॅम आहे त्याचं रूपांतर पहिल्यांदा आपण किलोग्रॅममध्ये करूया. म्हणजेच हे जे काही चव्वेचाळीस हजार ग्रॅम आहे म्हणजेच काय रे, एक किलो म्हणजे एक हजार ग्रॅम. एक किलो म्हणजे काय रे, एक हजार ग्रॅम. म्हणून काय करूया, चव्वेचाळीस हजार भागिले एक हजार, कारण एक हजार ग्रॅम म्हणजेच काय रे, एक किलो. चला आता काय केलं रे बघा, ह्या तीन शून्याला बघा, हे जे काही वरचे तीन शून्य, त्या वरच्या तीन शून्याला खालचे तीन शून्य गेले, फक्त काय राहिलं इथं चव्वेचाळीस छेदामध्ये एक. हे मी चव्वेचाळीस असं लिहू लिहिते, लक्षात आलं का? म्हणजेच ते उत्तर काय आलं रे, चव्वेचाळीस किलोग्रॅम. किती आलं ते, चव्वेचाळीस किलोग्राम. आता बघा रे, नव्याण्णव किलोग्रॅमचं आपल्याला चव्वेचाळीस किलोग्रॅमशी असलेले गुणोत्तर म्हणजेच काय येणार आहे बघा, नव्याण्णव भागाकारामध्ये चव्वेचाळीस. आता बघा ह्या दोन्हीही संख्या कोणाच्या पाड्यात आहेत रे, अकराच्या. चला अकराने भाग लावूया. बघा रे काय येणार आहे, अकरा नव्वे नव्याण्णव आणि अकरा चौक चव्वेचाळीस. म्हणजेच इथे जे काही नव्याण्णव किलोग्रॅमचे चव्वेचाळीस किलोग्रॅमशी असलेले गुणोत्तर काय येणार आहे, नव्वास चार. काय येणार आहे ते, नव्वास चार. लक्षात आलं का विद्यार्थी मित्रांनो? त्यानंतर जे काही सहावं उदाहरण आहे ते काय आहे रे, एक लिटर आणि अडीचशे मिली. आता पुन्हा आपल्याला काय केले, एक संख्या दिली लिटरमध्ये, दुसरी संख्या दिली मिलीलिटरमध्ये. तर पहिल्यांदा आपण काय करूया, हा जो काही लिटर आहे त्याचं मिलीलिटरमध्ये रूपांतर करूया. म्हणजेच काय बघा, एक लिटर म्हणजेच काय रे, एक लिटर म्हणजेच काय येणार आहे तो एक हजार मिलीलिटर. काय येतो तो, एक हजार मिलीलिटर. मग आता ह्या मिलीलिटरशी हे जे काही मिलीलिटर आहे ह्या मिलीलिटरशी एक हजार मिलीलिटरशी अडीचशे मिलीलिटरशी असलेले गुणोत्तर काढूया. बघा रे, म्हणजेच काय येणार आहे, एक हजार भागिले अडीचशे. काय येणार आहे, एक हजार भागिले अडीचशे. पहिल्यांदा मी काय करते, अंश आणि छेदामध्ये असणारे दोन्ही शून्य एकमेकांना गेले, वरती अंशामध्ये राहिले शंभर आणि खाली छेदामध्ये पंचवीस. पंचवीसने शंभरला भाग जातो. चला भाग लावूया. बघा रे, पंचवीस एके पंचवीस आणि पंचवीस चौक शंभर. लक्षात आलं का? म्हणजेच इथं काय राहिलं बघा रे, इथं राहिलं चार छेद एक. काय राहिलं रे, चार छेद एक. म्हणजे एक हजार मिलीलिटरचे अडीचशे म्हणजे दोन हजार पन्नास मिलीलिटरशी असलेले गुणोत्तर काय येणार आहे, चारास एक. काय येणार आहे ते, चारास एक. लक्षात आलं का विद्यार्थी मित्रांनो? आपल्याला काय करायचं आहे, जर तुम्हाला गणितामध्ये एकके ही वेगळी असतील म्हणजेच काय, जर गणितामध्ये तुम्हाला किलोग्रॅम ग्रॅम असं दिलं असेल तर ग्रॅमचं रूपांतर हे किलोग्रॅममध्ये करा. मिलीलिटर आणि लिटर असेल तर दोन्हीही एकके एकच ठेवा. लक्षात आलं का? त्यानंतर पुढील उदाहरण बघा रे. आता पुन्हा काय दिले, साठ पैसे आणि एक रुपया. हा जो काही रुपया आहे ह्या रुपयांचे पैशामध्ये आपण पहिल्यांदा काय करू, रूपांतर करूया. आता बघा रे, एक रुपया म्हणजेच काय, शंभर पैसे, म्हणजेच काय रे, शंभर पैसे. बघा आता साठ पैशांचे गुणोत्तर हे आपल्याला कशाशी हवं आहे, शंभर पैशांशी. चला मग करूया. बघा साठ भागिले शंभर, साठ भागिले शंभर. आता बघा मी काय करते, पहिल्यांदा अंश आणि छेदामधला शून्य एकमेकांना गेले. आता सहा आणि दहा हे कोणाच्या पाड्यात आहेत, सोपं आहे, तर ते आहे दोनच्या पाड्यामध्ये. म्हणजेच काय येणार आहे, बेत्रिक सहा आणि बे पंचे दहा. काय येणार आहे, बेत्रिक सहा आणि बे पंचे दहा. म्हणजेच काय आलं उत्तर, तीन छेद पाच. आणि साठ पैशाचे शंभर पैशाशी असणारे गुणोत्तर काय आलं रे, तीनास पाच. काय आलं ते, तीनास पाच. त्यानंतर सहावं उदाहरण काय दिले रे बघा, सातशे पन्नास ग्रॅम आणि एक छेद दोन ग्रॅम. आता एक छेद दोन ग्रॅम म्हणजेच काय रे, ते झालं अर्धा. काय झालं ते, अर्धा. म्हणजेच आपण पहिल्यांदा इथं लिहून घेऊया एक छेद दोन किलोग्रॅम म्हणजेच काय झालं रे ते, अर्धा म्हणजेच इथं आलं पाचशे ग्रॅम. किती आलं रे ते, पाचशे ग्रॅम. लक्षात आलं का? आता बघा रे, सातशे पन्नास ग्रॅमचे पाचशे ग्रॅमशी असलेले गुणोत्तर काढायचं आहे, म्हणून सातशे पन्नास भागिले पाचशे काय आलं रे, पाचशे. आता बघा रे मी काय करते, अंश आणि छेदामध्ये असणारं शून्य पहिल्यांदा घालवते. आता ह्या दोन संख्या कोणाच्या पाड्यात आहेत, तर त्या आहेत पंचवीसच्या. कशाच्या पाड्यात आहेत त्या, पंचवीसच्या. चला पंचवीस दुने पन्नास आणि पंचवीस त्रिक पंच्याहत्तर, म्हणजेच हे उत्तर काय आलं रे, तीन छेद दोन. आणि सातशे पन्नास ग्रॅमचे पाचशे ग्रॅमशी असलेले जे काही गुणोत्तर आहे ते किती आलं रे, तीनास दोन. किती आलं ते, तीनास दोन. लक्षात आलं का विद्यार्थी मित्रांनो? त्यानंतरनं जो सर्वात शेवटचा उदाहरण आहे ते काय आहे रे, एकशे पंचवीस सेमी आणि एक मीटर. पुन्हा आपल्याला काय केले, सेमी आणि मीटर. मग आपण काय करूया, जे काही एकशे पंचवीस सेमीचे एक मीटरशी असलेले गुणोत्तर पहिल्यांदा काय करूया, एक मीटरचे रूपांतर आपण सेमीमध्ये करूया. आता बघा रे, एक मीटर, एक मीटर म्हणजेच काय रे, शंभर सेमी, शंभर से सेमी, सेमी म्हणजे सेंटीमीटर. बघा म्हणजेच एकशे पंचवीसचे शंभर सेंटीमीटरशी असलेले प्रमाण आपल्याला काढायचे. चला काढूया. बघा रे अंशामध्ये काय येणार, एकशे पंचवीस आणि छेदामध्ये काय येणार रे, शंभर. काय येणार, शंभर. आता बघा, शंभर आणि एकशे पंचवीस ह्या संख्या कोणाच्या पाड्यात आहेत? तर त्या आहेत पंचवीसच्या. चला पंचवीसने भाग लावूया. काय होणार आहे बघा, पंचवीस चौक शंभर आणि पंचवीस पाचा सव्वाशे किंवा पंचवीस पाचा एकशे पंचवीस असं तुम्ही म्हणू शकता. लक्षात आलं का? सव्वाशे काय आणि एकशे पंचवीस काय ह्या दोन्हीही संख्या एकच आहेत. म्हणजेच इथं उत्तर काय आलं रे? पाच छेद चार. काय आलं उत्तर ते? पाच छेद चार. म्हणजे एकशे पंचवीस सेमीचे शंभर शे सेमीचे असलेले गुणोत्तर काय येणार आहे? पाचास चार. काय येणार आहे? पाचा पाचास चार. लक्षात आलं का विद्यार्थी मित्रांनो?